कामं कुठलीही असो, घरातली असो की बाहेरची, प्रॉपर नियोजनाने जर केली ना तर मला वेळ मिळालाच नाही करायला हे कारण आपण कधीही स्वतःला देणार नाही, हे नक्की खरं. नमस्कार, मी Sunayana, Sunayana the super mom ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर झालं असं, सलग दोन दिवसापासून ना कंटिन्यू पाऊस येतोय, त्याच्यामुळे ना बाहेर भाजी वगैरे आणण्यासाठी जाणंच होत नाही. आणि ना एवढ्या याच्यामध्ये थोडंसं आम्ही गाडी वगैरे शिकतोय, तर मग त्याच्यामुळे ना एकत्र असं भाजीपाला आणून होत नाही आहे. तर भाजी दोन दिवसापासून आणलेली नव्हती आणि नेमकीच काल भाजी वगैरे संपली माझी. तर मग म्हटलं आज सकाळी छान आहे ना मिक्स डाळींची वरण म्हणतो ना आपण, तर ते वरण केलेलं होतं छान. आणि त्याच्याबरोबर आहे ना राईस केलेला होता आणि तोंडी लावायला आपली शेंगदाण्याची चटणी केलेली होती. तर मिक्स डाळींचं वरण आहे ना एकदा करून बघा, खूप छान लागतं बरं का. तर मग दोघांनाही तेच दिलं मी टिफिनला, की माया जाईपर्यंत ना आज थोडीशी स्पर्शूचं म्हणा किंवा किट्टूचं म्हणा असं थोडं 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 चाललेलं होतं. काही माझं एक्सरसाइज करायची बाकी होती आज. आज ना थोडीशी कामच माझ्याकडनं रेंगाळत जात होती. तर मग कि किट्टू गेल्यानंतर ना पहिल्यांदा सगळ्यात पहिले ना स्पर्शूने ना बराचसा बा तिचे जे काही ब्लॉक्स वगैरे आहे ना तर त्याचा ना पसारा काढलेला होता. तर मग म्हटलं पहिल्यांदा तो तिच्या थ्रू ना भरून घेऊ आणि एक एक रूम ना आवरायला सुरुवात करू, कारण थोडं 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 प्रत्येक रूममध्ये ना पसारा होताच माझा, असं म्हणायला हरकत नाही. तर मग म्हटलं एक एक रूम घेऊ, आणि म्हणजे कसं एक एक रूम जर व्यवस्थित दिसला ना तर मग पुढे आपल्याला पुढचा रूम घ्यायला जरा बरं वाटतं, म्हणजे एक रूम झाला बुवा, मग आता दुसरा रूम घ्यायचा, अशा पद्धतीने म्हटलं आटोपून घेऊ. तर मग तिला म्हटलं बाई पहिल्यांदा तू हे ब्लॉक्स भरून लाग, कारण की ना लहान मुलांच्या खेळण्याचं आहे ना तुम्हालासुद्धा अनुभव येत असेल, जर खूप जास्त असे पसरलेले असेल ना आणि फरशीवरसुद्धा आहे ना ते असे इकडे तिकडे पसरलेले असतात, तर कमी जरी घरामध्ये पसारा असला ना तर आपल्याला असं वाटतं बापरे खूप घरामध्ये पसारा झालेला आहे. त्याच्यामुळे सगळ्यात पहिले ना बाकीची कामं आटोपण्या अगोदर ना पहिल्यांदा लेकरांचे खेळणे ना भरून ठेवले ना तर खूप छान असतं. मग ते अगदी थोडे जरी असेल ना ब्लॉक्स वगैरे तरी पण खूप असा पसारा झाल्यासारखा होतो. आणि मग आहे ना तिने काय केलं, या बाजूच्या सोफ्यावर खेळत होती, तिची म्हणजे मी तयारी करत होती, तिचं लोशन पावडर वगैरे आणायला गेली, तोपर्यंत तिने जे सोफ्याचे मागचे कुशन्स आहे ना ते काय करते खाली टाकून देते आणि त्याच्यावर मस्तपैकी ना घोडा घोडा खेळत बसते. मग ते कुशन वगैरे सगळे व्यवस्थित टा त्याच्या त्याच्या जागेवर लावून दिले. आणि तिला ना लसणाचा मी बऱ्याच माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, लसणाचा तो खूप तिला खेळ आहे, ते लसणाचे टरफल आहे ना काढून ठेवते आणि मग त्याचा आहे ना पूर्ण असा बारीक बारीक चुरा जो आहे ना फरशीवर होऊन जातो.
तर मग ते सोफे झटकून टाकले आणि छान मस्तपैकी म्हटलं आहे ना थोडंसं घराला आहे ना झाडू मारून घेऊ, कारण की ती नाही म्हटलं ना सकाळचा नाश्ता झाला किंवा यांच्या खेळण्यामध्ये ना थोडासा बारीक सारीक आहे ना खाली ना पसारा होऊन जातो किंवा घाण वगैरे सांडून जाते, कधी खरकटं यांचं खाण्याचं पडून जातं. तर सकाळी जरी मी फरशी पुसलेली असली तरी पण मग मला थोडासा एक झाडू असं मारावा लागतो आणि झाडू मारून आहे ना म्हणजे मग थोडंसं असं छान स्वच्छ दिसतं, तर मग आपल्याला पण आहे ना पुढच्या कामांना हुरूप येतो. मग ते झालं. त्याच्यानंतर मग म्हटलं आज पहिल्यांदा थोडासा ना उशीर झालेला मला खरं तर, कारण की कपडे वाळत घालणं ना माझ्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. कारण जर कपडे वाळत जर घातले नाही ना तर मग कपडे जर सुकले नाही, कारण आता मध्येच पाऊस पण पडतोय, तर त्याच्यामुळे ना कपडे वाळत घालणं खूप गरजेचं आहे. ते सुकले म्हणजे मग दुसऱ्या दिवशी यांना ऑफिसला पाहिजे असले किंवा याला स्कूलला पाहिजे असले तर युनिफॉर्म रेडी असतो किंवा यांना पण आहे ना ऑफिसला ड्रेस रेडी असतो. तसं यांच्या ड्रेसचं ठरलेले वार असतात, पण तरी पण माझ्या परीने मी पूर्ण प्रयत्न करते की एका दिवसामध्ये ड्रेस वाळलेला असला पाहिजे, कारण दुपारी बऱ्यापैकी ऊन पडत असतं. आणि पावसाचं बघा ना मध्येच असं हिवाळा चालू आहे की पावसाळा असं होऊन जातं. त्या दिवशी तर अक्षरशः रात्री दोन वाजेला अचानक जाग आली आणि इतका जोरजोराचा आवाज येत होता, म्हणून सहजच खिडकी उघडी करून बघितलं तर इतका जोराचा पाऊस चाललेला होता. तर तेव्हापासून काल पण खूप पाऊस पडला आणि मध्ये ना दुपारच्या वेळी ऊन असतं पण रात्रीच्या वेळी ना खूप पाऊस असतो. धड गरमही इतकं होतं घरामध्ये आणि थंडी पण अशा अधूनमधून वाजते, त्याच्यामुळे नेमकं काय वातावरण चालू आहे आणि कुठला ऋतू चालू आहे हेच कळत नाही. तर असो, मग त्याच्यानंतर काय केलं, हे जे आदल्या दिवशीचे कपडे वगैरे होते ना ते थोडेसे असे ओलसटच होते आणि स्टँडवर जे आहे ना कपडे सुकत घालायचे तर त्याच्यावर त्याच्या आदल्या दिवशीचे कपडे होते, कारण थोडेसे आता ना दमटच कपडे राहत आहेत, एक दोन दिवसापासून पाऊस पडतोय. तर मग हे कपडे ना मी जे सुकलेले होते ते बाजूला काढून घेतले आणि जे थोडेसे असे ओलचट होते ते त्या स्टँडवर पुन्हा थोडेसे सुकत घातले. म्हणजे मग खिडकीतून ऊन आलं ना तर मग ते सुकून जातात. आणि मग जे काही स्टँडवरचे सुकलेले कपडे होते ते आणि हे मिळून आहे ना छान मस्तपैकी कपड्यांच्या घड्या मारल्या. ते कपड्यांचं पण असं असतं, कपड्यांचं खूप मोठी अशी लेंदी प्रोसेस असते. सुकलेल्या कपड्यांच्या घड्या जर मारल्या नाही ना तर ते कपडे वाळत घातल्यासारखे पण वाटत नाही, नाही तर मग नुसता असा घरामध्ये पसारा वाटतो. कारण आता मी जस्ट लिव्हिंग रूम सगळा आवरून ठेवला आणि ते कपडे जर आपण पुन्हा नेऊन ठेवले ना तर मग त्याचा असा सगळा अस्ताव्यस्त पसारा होऊन जातं. आणि मग आहे ना काय होतं, ते एक काम जर असं व्यवस्थित राहिलं नाही ना, हे थोडं कर ते थोडं कर असं जर केलं ना तर मग ते एक काम पूर्ण झालं नाही का मग हे याचं थोडंसं उरलेलं राहतं, त्याचं थोडंसं उरलेलं राहतं आणि घर मग ते नीटनेटकं आणि टापटीप दिसतच नाही. मग त्याच्यामुळे मग मी काय करते, एकाच वेळी ना एक काम हाती घेतलं का मग ते कपडे वाळतही घालून देते नवीन कपडे, आणि जुने कपडे आहे त्यांच्या कपड्यांच्या घड्या मारून त्यांच्या जागेवर पण ठेवून देते. आणि असे आधीमध्ये मला स्पर्शूची बरीचशी हेल्प चाललेली असते. हे बघा माझ्या अगोदर मी कपडे तिकडे आणले नाही तर लगेच ओले कपडे घेऊन आणि ते सुकत घालण्याची तयारी असते. कारण एखाद्या कामाचं थोडंसं काम जर आपण मागे ठेवलं रे ठेवलं की मग पुन्हा ते आपल्याच्याने होत नाही आणि मग आपणच स्वतःला कारणं देतो की आता मी हे नंतर करते, आत्ता करते, आणि असं करत करत आहे ना खूप वेळ होत चालतो आणि ते काम काही आपल्याकडनं होत नाही, ते ॲज it is जसंच तसंच पडून राहतं. कारण आहे ना वेळ मिळत नाही ना असं म्हणणंच मुळतः मला असं वाटतं की हे कारण चुकीचं आहे. कारण कुठलंही काम करायचं म्हटलं ना तर त्याला प्रॉपर जो वेळ आहे त्या वेळेतच आपण जर काम केलं किंवा तो वेळ जर काढला ना तर ते काम लगेचच पूर्ण होतं. कारण आपल्याला पण माहीत असतं की हे काम मी आत्ता जर केलं नाही आणि हे काम जर मी तसंच ठेवलं तर नंतर ते होणार नाही, आपल्याला पण कळतं, <laughs> पण कधी कधी ना वळत नाही. त्याच्यामुळे घरामध्ये ना कामं मग तशी रेंगाळत राहिली की मग ती तशीच राहतात. आणि काय होतं, या सगळ्या गोष्टींचं आहे ना नियोजन असतं ह्या गोष्टीमागे, किंवा थोडक्यात आपण म्हणू शकतो की वेळेचं नियोजन. जर आपण त्या वेळेला ते काम जर केलं नाही ना तर ते काम रेंगाळतच राहतं आणि मग आपण स्वतःला कारणं देत बसतो की याच्यामुळे हे झालं नाही किंवा आज वेळच मिळाला नाही, असं आपल्याही बाबतीमध्ये बऱ्याच वेळा होतं. तर तसं न करताना एखादं काम आपण हाती घेतलं ना तर ते काम त्याच वेळेला पूर्ण जर केलं ना तर मग ते कामही रेंगाळत राहत नाही आणि आपलं काम पण पूर्ण होतं वेळेमध्ये. आणि मग नंतर आपल्याला आहे ना ते काम बघूनच एकदम असं वाटतं सगळी कामं आटोपली पण तेच राहिलं, सगळी कामं आटोपली पण तेच राहिलं, असं आपल्या मनामध्ये सारखं चालू राहतं. आणि करायला गेलं ना ते काम तर मग आपल्याला तितका उत्साह पण वाटत नाही किंवा आपण त्याच्याकडे आहे ना, मी तर डायरेक्ट असं म्हणते की दुर्लक्ष करत चालतो. आणि मग त्याच्यामुळे ना आपल्याला असं वाटतं अरे देवा हे काम तेव्हाच केलं असतं तर कामात काम होऊन गेलं असतं. बऱ्याच वेळा आहे ना आपल्याला हा पण अनुभव येतो की कामात काम होऊन जातं, कारण नंतर आहे ना कामं रेंगाळत बसतात. त्याच्यापेक्षा जे काम आपण हाती घेतलं आहे ना ते काम एकदाचं पूर्ण केलं ना, किंवा जेव्हा आपल्या कामाचा मोसम असतो किंवा आपण ठरवलेलं असतं बघा की ह्या वाजेपर्यंत किंवा इतक्या वेळेपर्यंत मी काम आटोपणार आहे, तर तितक्या वेळेपर्यंत जेवढं आपल्याला जमल तेवढं टार्गेट देऊन पटापट कामं आटोपत चालायची. म्हणजे त्या वेळेपर्यंत आहे ना एक मेंदूला चालना असते काम पूर्ण करण्याची आणि तोपर्यंत आहे ना आपली कामं होत चालतात. आता जरी आज माझी कामं थोडीशी रेंगाळत गेली ना तर मी ठरवलं की मी जरी किट्टू जाईपर्यंत माझी बरीचशी कामं होतात, पण मी इतक्या वेळेपर्यंत आज सगळी कामं आटोपूनच घेणार, मला जास्त वेळ लावणारच नाही. त्याच्यामुळे ना काय होतं माहिती आहे का, आपल्या मनावर जर टार्गेट राहिलं ना तर आपोआपच आपला मेंदू जे आहे ना ते आपल्याकडनं ती कामं ना करत करून घेतं, थोडक्यात असं म्हणायला हरकत नाही. त्याच्यामुळे ना कामं पण होतात आणि आपल्याला आहे ना एक म्हणजे ब जे आपलं रोजची दिनचर्या आहे थोडीशी जी ढासळलेली असते तीसुद्धा प्रॉपर गाडी रुळावर यायला खूप सारी मदत होते. कारण तुम्हाला ना माझंच उदाहरण जर सांगायचं झालं किंवा इतर कुणाचं पण, दुपारी जेवणानंतर आहे ना आपल्याला थोडासा आळस येतो आणि कामं करायचं आहे ना आपल्याला कंटाळा येतो, हे तितकंच खरं. म्हणजे दुपारच्या जेवणाच्या अगोदर आपलं जे काही काम होईल ना तर ते काम खूप सारं पटकन होत चालतं. नंतर मग आपल्याला आहे ना खरं तर आळस येतो किंवा कंटाळा येतो किंवा नको वाटतं. कारण थोडक्यात आहे ना दुपारीपर्यंत आपण सगळी कामं करत असतो आणि मग ते काम करत करत आपल्या शरीरातली ना एनर्जी पण कमी होते. खरं तर हेच मूळ कारण आहे. त्याच्यामुळे ना जेवढी कामं आपल्याला सकाळी करता येईल ना, सकाळच्या हुरूपात करता येईल ना, तर तेवढी कामं आपण सकाळच्या हुरूपामध्ये करायची. म्हणजे कामं आहे ना पटकन होऊन जातात आणि हातावेगळी कामं झाली की मग दिवसभर आपल्याला वेळ मिळत असतो. कारण ना बऱ्याच वेळा मला असं सुद्धा अनुभव आलेला आहे की एखाद्या वेळेस आता सकाळी माझी सगळी कामं झाली आणि किचनवर जर मला मी भांडे पुसून जर ठेवलेले असतील सुकण्यासाठी आणि ते भांडे ना फक्त मला ट्रॉल्यांमध्ये ठेवायचे असतात, पण एकदा जर त्या गोष्टीकडे मी दुर्लक्ष जर केलं ना तर पुन्हा मला आहे ना त्या किचनमध्ये जाऊन फक्त ते भांडे ट्रॉल्यांमध्ये ठेव ठेवूशी वाटतच नाही. म्हणजे असं प्रत्येकाच्या बाबतीमध्ये होत असेल. त्याच्यामुळे ना जे कायम आपण हुरूपामध्ये किंवा मोसममध्ये, कामाच्या मोसममध्ये जे आपण काम करतो ना, तर ती कामं आहे ना फार फास्ट होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अप टू डेटसुद्धा होतात आणि आपल्या ना मनावर एक कामाचं टार्गेट असतं ना, त्याच्यामुळे कामं पण पटकन होतात आणि आपल्याला पण आहे ना ते काम करण्याचा एक उत्साह कायमस्वरूपी टिकून राहतो. आफ्टर ऑल कुठल्या पण गोष्टीच्या नियोजनाला आहे ना कुठेतरी एंड असला पाहिजे, कारण एंड आहे ह्या गोष्टीला हे जेव्हा आपल्याला माहीत असतं ना तर त्यावेळेस पटपट आपल्याकडनं आहे ना कामं होऊन जातात. आणि माझ्या बाबतीमध्ये कसं होतं, जर समजा आता मी ह्या कपड्यांच्या घड्या मारते बघा, मी कपड्यांच्या घड्या मारून ठेवल्या की सगळ्यात पहिली जी घडी आहे ना ती स्पर्शू लगेच उचलून घेते. त्याच्यामुळे मला असं होतं की हे कपड्यांच्या मी एवढ्या कष्टाने घड्या मारते तर त्या स्पर्शूने ना उलगडून टाकू नये. त्याच्यामुळे तिने कपड्यांची पहिली घडी उचलली की लगेच मी दुसरी जो बंच आहे तो लगेच उचलते आणि तिला म्हणते चला आपण ठेवून देऊ. मग ती मला आहे ना बरोबर एक एक बंच आणून देते आणि मग मी त्या कपड्यांच्या ज्या घड्या आहे ना त्यांच्या त्यांच्या जागी नेऊन ठेवते. मग ते झाल्यानंतर मग माझं हे शेवटचं काम असतं की फक्त जे काही भांडे आहेत ना तर ते छान मस्तपैकी पुसून आणि ट्रॉल्यांमध्ये लावून द्यायचं. तर आज थोडीशी ना गडबड झालेली होती, तर माझं ना झालं असं, भांडे ना फक्त मी सुकत घातलेले होते. म्हटलं थोडंफार काही पाणी वगैरे असेल ना तर ते पुसून आणि ट्रॉल्यांमध्ये लावून देऊ आपण. आणि ह्या वेळेस मी काय करते आता दुपारी ना बरंचसं दूध आहे ना थंड होऊन जातं, ऊन येतं खिडकीमधून ना, त्याच्यामुळे ते दूध मला दोनदा तीनदा अनुभव आला की पटकन खराब होऊन जातं. आणि ऊन आहे ना खिडकीमधून ॲक्च्युली दुधावर पूर्ण पडत नाही, पण तरी पण एकदा दोनदा दूध खराब झालं, त्यामुळे पहिल्यांदा मी ते दूध आहे ना फ्रीजमध्ये ठेवून देते, म्हणजे मग ते खराब होत नाही आणि मग आपले पैसे पण वाया जात नाही. आणि मग त्याच्यानंतर छान मस्तपैकी ना हे भांडे पुसून आणि ट्रॉल्यांमध्ये लावून दिले. आणि जोपर्यंत आहे ना माझं काम चालू आहे ना तोपर्यंत स्पर्शू माझ्या मागे पुढे, मग दुसरा रुमाल घेते, त्या रुमालाने मस्तपैकी ना भांडे पुसायला मदत करते. तिचं काही ना काही हे चालूच असतं. तिच्याशी बोलण्यात करण्यात ना कितीही मोठं काम असलं ना माझ्यासमोर तर कधी कधी मला कळतसुद्धा नाही कसं माझ्याकडनं काम आटोपलं गेलं म्हणून असं. तर लहान मुलांच्या बाबतीमध्ये तुम्हाला असा अनुभव येत असेल, लहान मुलांमध्ये ना वेळ कुठे जातो ना हे सुद्धा आपल्याला कळत नाही. तर तसंच काहीसं माझ्या बाबतीमध्ये होतं. म्हणजे मला कामांच्या बाबतीमध्ये आणि तिचं एवढं कौतुक वाटतं ना मला, जी गोष्ट मी करते ना तर ती गोष्टीला मला ती हेल्प करू लागते. आणि आता समजदार झाली ना तर एवढे नाटक करते ना की बस कधी नाही म्हटलं की मुद्दामूनच ती कपडा आणणार आणि कपड्याने पुसू लागणार. मग मी ट्रॉल्या पुसायला लागले का ती पण ट्रॉल्या पुसायला सुरुवात करते आणि नाही करून दिलं की मग मनाविरुद्ध झालं म्हणून हट्ट करणार. तर असं करत करत ना बरोबर माझी कामं आहे ना होऊन चालतात. आणि मग किचनवर जे काही भांडे वगैरे होते ना ते पुसून ट्रॉल्यांमध्ये लावले. त्याच्यानंतर थोडंफार काही पाणी वगैरे होतं तर ते पाणी पुसून आणि किचन सगळ्यात पहिले कोरडा केला. शेगडी कोरडी करणं ना फार गरजेचं आहे, कारण मागे आमच्या घरी ना एकदा टेक्निशियन आले होते तर त्यांनी सांगितलं तुम्ही काही पण करा पण शेगडी जी आहे ना तर त्याला व्यवस्थित कोरडं करायचं, म्हणजे त्याच्यावर आहे ना का असे गंज नाही चढला पाहिजे. आतूनसुद्धा तुम्ही म थोडीशी वॉश केली ना तरी चालेल, पण आतून व्यवस्थित पुसून घ्यायची. पुसून घेतल्यामुळे ना शेगडी खराब होत नाही. तिची जी ड्युरेबिलिटी ना म्हणजे थोडक्यात आपण म्हणू शकतो की जास्त दिवस टिकायला ना खूप सारी मदत होते आणि शेगडी पण चांगली राहते. तर त्याच्यासाठी ना पहिल्यांदा कोरड्या कपड्यांनी व्यवस्थित शेगडी क्लीन करायची किंवा पुसून ठेवायची. जो काही दुसरा काही पसारा होता तो पसारा मी त्याच्या त्याच्या जागेवर मांडून दिला. आणि ना शेगडीमुळे ना दिसत नाही तिथे ना मी छान
गाजर आणि वाटाणे धुवून छान सुकत घातलेले आहेत. गाजरापासून छान स्वीट डिश बनवणार आहे, तर तीही तुमच्याबरोबर मी शेअर करणारच आहे.
सध्या मी आलं धुवत नाही, कारण आलं धुतलं का ते जास्त ओलं होतं, त्याच्यामुळे त्याला फक्त बाजारातून आणल्यावर आहे ना मी ऊन दाखवते छान सुकल्यानंतर मग ते असं फ्रीजमध्ये मी ठेवून देत असते. तर चला, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. व्हिडिओ जर आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.